निवड कशी होते?
ते तर मला माहित नाही सर, ते माझ्याकडे आले होते, 3 मीटिंग झालेल्या, मी माझ्या अटी काही ठेवल्या होत्या, त्यांनी त्या मान्यही केल्या होत्या. इव्हन माझ्या आजारपणाची, कारण मला आत्ताच मी आजारातून उठले होते आणि मला आराम करायला वेळ भेटला नव्हता, तर मी त्यांना माझ्या आजारपणाचंही सांगितलं होतं की मी नाही आहे फिजिकली फिट ह्यासाठी. ते बोलले नाही नाही ताई, आम्ही सगळी काळजी करू. काळजी तर काही केली नाही. 2 दिवसांनी मला इंजेक्शन दिले जेव्हा मी मरत होते, जेव्हा मी शेवटच्या दारात पोहोचली होती, कारण माझं हल्ली हल्ली असं झालं होतं की माझा ऑक्सिजन ड्रॉप होत होता. तर 2 दिवसानंतर मला इंजेक्शन देण्यात आलं. मी जेव्हा रडत होते जोरजोरात, माझ्या हेल्थची काही काळजी घेतलेली नाही, म्हणजे जे प्रॉमिस केले होते तेही त्यांनी पूर्ण केलेले नाही.
माझा प्रश्न तुला असा आहे की जेव्हा तुला घराच्या बाहेर काढण्यात आलं तेव्हा तुझं त्यांच्या टीमशी काही बोलणं झालं त्या मुवमेंटला? कारण का जरी पार्टिसिपेंट बाहेर आला तरी लगेच तुम्हाला घरी पाठवण्यात येत, तर तेव्हा तुझं काही बोलणं झालं होतं का त्या टीम?
माझं बोलणं झालं होतं, पण जे आहेत तिथले, आता मला त्यांची नावं तर नाही सांगता येणार, माहीत पण नाहीये. त्या लोकांचं असं होतं की कशाला ताई तुम्ही बोलले, का बोलले, तुम्ही रनरअपच्या ह्याच्यामध्ये होते, सगळ्यात जास्त मत तुम्हाला होतं, तुमच्या बरोबरीला सुद्धा मत नव्हतं कुणाचं, अर्ध्याला अर्ध सुद्धा वोटिंग नव्हते, तुमचा म्हणजे ह्या सीझनचा TRP तुमच्यामुळे, जो 6 सीझनला जेवढा TRP नव्हता आणि ज्यांच्या फिनालेला TRP नव्हता तो पहिल्या आठवड्यात TRP होता, तो तुम्ही असं का केलं? तर मी तेव्हाही त्यांना समजून सांगत होते की बाबा तू जर मला पूर्ण ऐकतच नाहीये आणि तू तुझं मत देतोय तर मी तुला उत्तर नाही देऊ शकत या गोष्टीमध्ये, तुम्हाला ऐक तर खरं. एक असतं ना की तुम्ही एखादा वक्ता ऐकताय तर तुम्ही फुल स्टॉप पर्यंत ऐकून घेत असता. आता जसं आपलं झालं, तुम्ही मला ऐकून घेतलं आणि त्यावरती तुम्ही प्रश्न केले. तुम्ही जर मला मध्येच हटकलं असतं तर ना तुम्हाला कळलं असतं ना मला कळलं असतं, हा गोंगाट काहीतरी वेगळाच चालू झाला असता. ऐकणं प्रचंड गरजेचं आहे, ज्याला बोलायचंय त्यांनी ऐकणं प्रचंड गरजेचं असतं.
तुमची जी मानहानी झालेली आहे त्या संदर्भात तुम्ही कायदेशीर कारवाईची मागणी करणार?
सर हे बघा, त्यांना आत्ता आपण टाइम देतोय. एक तर तुम्ही ते सगळे फुटेज बाहेर काढा, माझ्या इज्जतीवरती जे आलंय ते तुम्हीच एक तुमच्या लेवलला जर असेल, एक सहमतीने जर होत असेल तर ठीक, पुढची कारवाई मग बघून घेऊ.
बिग बॉसचा उद्देश काय, त्या चॅनलचा उद्देश काय?
सर <laughs>
संबंधित संबंधित प्रश्न विचारा, संबंधित प्रश्न विचारावे.
त्या विषयाशी संबंधित विचार.
या
शोचा उद्देश काय?
हे प्रश्न त्यांना विचारण्यात का अर्थ नाही.
ऍक्च्युअली हा
हे बघा,
हे सर्व करणे माझे.
प्रश्न चॅनलला विचारला पाहिजे.
मला जेव्हा सांगण्यात आलं होतं, मला जेव्हा सांगितलं होतं तेव्हा मला हेच सांगण्यात आलं होतं की तुम्ही तुमच्या कला, तुमचे विचार तिथे मांडू शकता.
या.
असं तर काय होत नाही आला की असं काहीही होत नाही. भलताच माणूस बाहेर निघून येतो, महाराष्ट्र मग त्याच्याच मागे लागला असतो की अरे हे असं काय, ही भांडती, अरे ही हे बोलली, अरे ती ते बोलली. आणि जो माणूस खरंच आपले मत मांडायला तिथे येतोय त्याला ते मत मांडू देत नाही, त्याच्या फुटेजच कट करतो, मग ते बाहेरच जाऊ देत नाहीत, मग असं आहे.